आजच्या ठळक घडामोडी. अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी 70,000 शेतकऱ्यांची मंजुरी पूर्ण, 8 दिवसात पैसे जमा होणार. मनरेगा बदलाचा मोठा फटका, मंजुरांची eKYC अर्ध्यावरच अडकली. मालेगावनंतर बीड हादरले, 5.5 वर्षाच्या मुलीवर नात्यातील मुलांचा अत्याचार, 4 दिवस वेदनेत. विकास झाला गायब, नुकतीच चिखलफेक, प्रचारातील भाषा घसरू लागली. बनावट नोटा प्रकरणात नागपूर, धुळे, मालेगाव कनेक्शन, सूत्रधारांसह तिघांना अटक. तिजोरी तुमच्याकडे असली तरी तिजोरीचा मालक आमच्याकडे, चंद्रकांत पाटलांचा अजितदादांना टोला. जोपर्यंत सीएम आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही, फडणवीसांना दिला शब्द. बिबट्यांच्या संरक्षणासाठी वन विभागाला हवेत नाशिक जिल्ह्यासाठी 500 पिंजरे, 26 कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे. TET पेपरफुटी प्रकरणाची SIT चौकशी करावी, दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करावे. मुंबई 400.33 लाख दुबार मतदार, महानगरपालिकेची कबुली, म्हणाले नावे काढण्याचा अधिकार आम्हाला नाही. आजचे सोन्याचे दर जाणून घ्या. 24 कॅरेट 1,29,222 रुपये, 22 कॅरेट 1,18,360 रुपये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.